खमंग पौष्टिक तिळगुळ पोळी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ, मैदा, चवीनुसार मीठ, अगदी थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत कणिक मळून घ्यायची. गॅसवरती कढई गरम करून तीळ, शेंगदाणे, बारीक किसून घेतलेलं खोबरं हे अगदी छान आपण भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यानंतर अगदी थोडंसं तेल आणि बेसन घालून त्याला देखील आपण भाजून घ्यायचं. असं भाजून झाल्यानंतर गार झालेले संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अगदी थोडंसं वेलची पूड घालून पुन्हा मिक्सरला बारीक फिरून घेऊया. बारीक फिरून झालेल्या मिश्रणमध्ये लगेच आपण गूळ घालून त्याला देखील पुन्हा आणखी फिरवून घेतले. लगेच आपण भाजून घेतलेलं बेसन त्यामध्ये ॲड करून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मध्यम आकाराचा गोळा घेऊन अगदी छोटीशी पुरी लाटून अशा पद्धतीने आपण आता हा गोळा तयार करून घेऊया. आता आपल्या आवडीनुसार जाड बारीक पोळी आपण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट अशी आपली गुळपोळी ही तयार झाली. खमंग होईपर्यंत आता आपण मंद गॅसवरती तूप लावून आता भाजून घेणार आहोत. अगदी परफेक्ट अशी पौष्टिक तिळगुळ पोळी आपली तयार आहे.